सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles. Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपा पदाधिकाऱ्यांची महत्त्वपूर्ण बैठक कासार्डे येथील अभिषेक मंगल कार्यालयात संपन्न झाली. भाजपाचे संपर्क मंत्री तथा राज्यमंत्री रवींद्र चव्हाण यांसह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीला पालकमंत्री केसरकर, उमेदवार विनायक राऊत यांनीही उपस्थिती लावली. विनायक राऊत यांनी निवडून आल्यानंतर मी सेनेचा नव्हे तर महायुतीचा खासदार असेन असं सांगत भाजपा पदाधिकाऱ्यांना भावनिक आवाहन केलं.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
आज आपण ही बैठक घेतली आहे, ही लोकसभेची निवडणूक आपल्याला कशा पद्धतीत पुढे लढायची आहे या संदर्भात ही बैठक आहे. मागच्या कित्येक दिवसापासून भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम आहे अशा प्रकारच्या बातम्या वृत्तपत्रातून, सोशल मीडियातून, निरनिराळ्या माध्यमातून येत होते. साहजिकच होतं, प्रत्येक कार्यकर्त्याच्या, भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये खदखद होती. ती खदखद माझ्या मनात देखील होती. ज्या वेळेला विधान परिषदेवर निवडून आलो, कर्मभूमी आणि जन्मभूमी ही मुंबई असल्यामुळे मुंबईतच काहीतरी नेतृत्व करावं, मुंबईमध्ये असलेली पकडीचा फायदा घेऊन भविष्यात राजकारण हे मुंबईच्या मातीत करावं, ही विचारधारा मनामध्ये असताना महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री व माझे नेते यांनी मला आदेश दिला की तुला रवींद्रभाईंबरोबर जाऊन कोकणामध्ये काम करायचं. प्रमोदजी कोकणामध्ये काम करायचं आहे म्हटल्याबरोबर माझ्या पोटामध्ये गोळाच निर्माण झाला, कारण कोकणामध्ये भारतीय जनता पक्ष काम करत असताना कितपत मला सहयोग करेल, कितपत मला बरोबर घेईल, नेतृत्वाची मान्यता देईल की नाही याची मनामध्ये खूप मोठी भीती होती. पण विधान परिषदेचा आमदार झाल्यानंतर रत्नागिरी जिल्ह्याचा पालक आमदार म्हणून स्वतः डीपीडीसीचा एक सदस्य रत्नागिरीचा झालो, मुंबईचा न होता, आणि कामाला सुरुवात केली. खरोखरच एक गोष्ट लक्षात आली की रत्नागिरी असो, सिंधुदुर्ग असो, या भागामध्ये भारतीय जनता पक्षाची मागच्या चाळीस ते पन्नास वर्षाची परंपरा आहे. कित्येक वर्ष या दोन्ही जिल्ह्यामधून खासदार, आमदार, लोकप्रतिनिधी निवडून गेलेले आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये आपला कार्यकर्ता कुठे कमी पडत चालला, आपला कार्यकर्ता का सक्षम होऊ शकत नाही, या विषयावर कायम दोन वर्ष बैठका आणि दौरे केल्यानंतर लक्षात आलं की आपल्या कार्यकर्त्याला कुठेतरी पाठबळ देण्याची गरज आहे.
आणि खरोखरच रवींद्रजी चव्हाणांच्या नेतृत्वाखाली मागचे दोन वर्ष आम्ही सर्वच, आता संदेश पारकर इथे नाही आहे, मग सिंधुदुर्गमधले संदेश पारकर असतील, राजन तेली असतील, अतुल असतील, अतुल काळसेकर असतील, प्रमोद जटार असतील, इतर सर्व तालुका अध्यक्ष, सर्व मंडळी असतील, या सर्वांनी या सिंधुदुर्गमध्ये केलेलं सहकार्य योगदान, तसंच रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सन्माननीय जिल्हा अध्यक्ष माजी आमदार बाळ माने असतील, दीपक पटवर्धन असतील, सचिन वाळकर असतील, दत्ता शिंदे असतील, दत्ता देसाई असतील, पार त्या दापोलीपर्यंत केदार साठे असतील, या सर्वांनी एकत्रितपणे आम्ही काम करून एक संघटना बांधण्याचं काम केलं. आणि हे काम केल्यानंतर ज्या वेळेला प्रत्येक वेळेला तुमच्या समोर संभाषण करत असताना आम्ही ताकदीने सांगत होतो की आम्हाला भारतीय जनता पक्षाचा कमळ असलेला उमेदवार असेल तरच आम्ही काम करू आणि लोकसभेमध्ये कमळाचा उमेदवार आम्ही लोकसभेमध्ये पाठवू. पण किंबहुना आज परिस्थिती अशी निर्माण झाली की मागच्या सहा महिन्यापासून तुम्ही बघत आहात की देशामध्ये एक वेगळ्या प्रकारचं वातावरण सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदींच्या मागे उभं करण्याचं काम या चोर लोकांचं महाठगबंधन करतंय आणि त्याचं नेतृत्व आपल्या महाराष्ट्रातील नेते शरद पवार करतायत. या छप्पन्न चोरांना एकत्र घेऊन नरेंद्र मोदींचं सरकार आपल्याला कसं खाली पाडता येईल त्याचा प्रयत्न संपूर्ण देशामध्ये व्हायला लागला. मग त्याच्यामध्ये मायावती बरोबर आली, मुलायम सिंग बरोबर आले, मुलायम सिंगाचा मुलगा बरोबर आला, तिथे फारुख अब्दुल्ला बरोबर आला, वरती ममता बॅनर्जी बरोबर आली, खाली त्या स्टॅलिन बरोबर आला आणि त्या सर्व चोरांचा महाचोर शरद पवार देखील त्यांच्या बरोबर आले. आणि या सगळ्यांनी मिळून नरेंद्र मोदीला कसं खड्ड्यात घालायचं याचा प्रयत्न चालू केला. अशा परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्षाला जर एक हाती सत्ता पुन्हा एकदा नरेंद्र मोदी निवडून आणायचे असतील आणि या भ्रष्टाचारी लोकांचा भ्रष्टाचार पार संपवून टाकून यांना जेलमध्ये घालायचं जर काम करायचं असेल तर ते फक्त नरेंद्र मोदी करू शकतात, हे आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे. काल देखील मोदी साहेबांनी भंडाऱ्यामध्ये सांगितलं की सबको डर है कि तिहार में बैठा हुआ आदमी क्या बोलेगा और तिहार में कौन जाएगा. हे खरोखरच त्यांना माहिती आहे की एक सच्चा माणूस ज्याच्या मागे कुटुंब नाही, हा देश त्याचं कुटुंब, भारतीय जनता पक्ष त्याची आई आणि तुम्ही आम्ही सगळे त्याचे सुपुत्र, असा हा एकमेव देशाचा नेता या देशाला आपल्याला दिशा देऊ शकतो. समृद्धी आणि विकासाच्या मार्गाकडे घेऊन जाणारा हा नेता ज्याला फक्त देश आणि देश आणि देश कळतो. पाकिस्तानने आमच्यावर हल्ला केला तर पाकिस्तानमध्ये घुसून त्यांना मारण्याची छप्पन इंचाची छाती ठेवणारा हा आमचा नेता. या सर्व नेत्याच्या मागे आपण उभं राहण्यासाठी महाराष्ट्रामध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आमच्या सर्व नेत्यांनी जो निर्णय घेतला तो युतीचा निर्णय आम्ही सर्वांनी तुम्ही आम्ही मान्य केला.
आणि खरोखरच आज मला संपूर्ण खात्री आहे, जर या देशामध्ये सगळ्यात जास्त खासदार जर कुठून निवडून जाणार असतील तर ते सर्वात जास्त खासदार महाराष्ट्रातून सन्माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली जाणार आहे.
किंबहुना पुढची शंभर वर्ष ह्या देशामध्ये शिवसेना भाजप एनडीएचं राज्य असावं आणि ते सुख समाधानाने नांदावं नव्हे, त्या महायुतीच्या माध्यमातून या भारत मातेच्या सुपुत्रांचं सुद्धा कल्याण व्हावं आणि भारत मातेला अपेक्षित असलेलं राज्य, राजवट, शासन, प्रशासन ह्या देशामध्ये निर्माण व्हावं ही तिची इच्छा ही पूर्ण करण्याचं काम पुन्हा एकदा माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमितजी शाह आणि शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी सर्व जे काय होतं ते गिळून टाकलं आणि आपल्याला आता पुन्हा एकदा पवित्र कार्यामध्ये उतरायचं आहे आणि त्या दिशेने जे करायचं आहे ते करण्याचा त्यांनी प्रयत्न सुरू केला नव्हे, तो प्रत्यक्षात अंमलात आला. आणि मला आठवतं ज्यावेळेला आम्ही लोकसभेमध्ये बसत होतो त्यावेळेला आमच्या उजव्या हाताचे जी खासदार मंडळी होती ते अनेक वेळेला येऊन आमचे कान भरायचे, बिलकुल नजदीक नाही जाना, जो है और भी तोड देना. पण त्याच वेळेला डाव्या हाताला असलेली आमची सगळी मंडळी जी आमच्या एनडीएची होती ती मात्र आवर्जून सांगत होती, कुछ भी करे लेकिन युती तोडना नहीं. हा तो जो लोकसभेच्या सभागृहातला जो एक स्वर होता तो आम्ही आमच्या पक्षप्रमुखांकडे नेहमी सांगत होतो आणि त्यांना हे पटवून देत होतो की आता आपल्याला ह्या चोरांच्या हातामध्ये आपला देश घालू द्यायचा नाही, तर काही झालं तरी आपण एका परिवारातले मंडळी आहोत, आज जरी भांडलो तरी उद्या एकत्र येण्याची गरज आहे. आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी सुद्धा त्यामध्ये एक महत्वाची भूमिका घेतली आणि ही महत्वाची भूमिका घेत असताना मी आवर्जून उल्लेख करेन माननीय चंद्रकांतदादा पाटील यांचं, माननीय रवींद्र चव्हाण साहेबांचं, त्याचबरोबर माझे परम मित्र प्रसाद लाड यांचं आणि या महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भूषवणारे देवेंद्र फडणवीस यांचं, की त्यांनी देशहित लक्षात ठेवून स्वतःचं वैयक्तिक हित बाजूला ठेवलं आणि म्हणून आमच्या शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी झालं स्पष्ट केलेलं आहे युती का केली असं पत्रकारांनी ज्यावेळेला विचारलं त्यावेळेला एकच सांगितलं त्यांनी, युती करत असताना आम्ही राष्ट्रीय हित कशामध्ये आहे ते आम्ही समोर ठेवलं आणि आत्ताची झालेली एनडीएची पुनर्स्थापना ही राष्ट्रीय हिताच्या दृष्टीने झालेली आहे. आणि म्हणून ज्यांना अगोदर वाटत होतं की ह्यांचं तुटलं की आपलं फावलं, त्यामुळे आपलं ज्या वेळेला जुळलं त्यावेळेला इतर जण फाटले आणि म्हणून ह्या युतीचा पहिला परिणाम काय झाला महाराष्ट्रातला, तर राष्ट्रवादी पक्षाच्या अध्यक्षांना, संस्थापक अध्यक्षांना या निवडणुकीतून माघार घ्यावी लागली. हा खऱ्या अर्थाने महायुतीचा झालेला परिणाम. कार्यकर्त्यांनी एक लक्षात ठेवलं पाहिजे, सतीश शेवडेंचं वाक्य सांगतो तुम्हाला, असलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी एक लक्षात ठेवायला पाहिजे, मी भाजपचा आहे नाही, मी शिवसेनेचा आहे नाही, मी आरपीआयचा आहे नाही, आपण सर्व महायुतीचे कार्यकर्ते आहोत हे समजून काम करायला पाहिजे. आणि त्यानंतर मी त्या माझ्या भाषणामध्ये त्यांना सांगितलं, सतीशजी तुम्ही ज्या पद्धतीने कार्यकर्त्यांना आदेश दिलात त्याप्रमाणे खासदार म्हणून सुद्धा मी शब्द देतोय की मी सुद्धा भविष्यामध्ये महायुतीचाच खासदार असणार.
या मतदारसंघाची एक परंपरा राहिलेली आहे की या मतदारसंघामध्ये कधीही अपक्ष उमेदवार निवडून आलेला नाही. त्याच्यामुळे रेफ्रिजरेटर जे घेऊन आलेले आहेत त्यांना त्या रेफ्रिजरेटरमध्ये थंड ह्याच्यामध्येच ते पाणी परत परत प्यायला लागणार आहे. आणि मला एक गोष्ट सांगायची आहे की ज्यावेळेला आमच्या विमानतळावर आम्ही सर्वप्रथम विमान उतरवलं त्याला गणपती बाप्पाला त्या ठिकाणी आणलेलं होतं. दुसरं विमान आलं ते मुख्यमंत्री महोदयांना, त्याचप्रमाणे सुरेश प्रभू साहेबांना आणि अन्य मान्यवरांना घेऊन आलेलं होतं. परंतु तुम्हाला प्रश्न पडला असेल की अजून रेग्युलर विमान यायला का सुरुवात झाली नाही, तर काय होतं की ज्याला चांगल्या प्रवृत्ती येतात त्याला वाईट प्रवृत्तींना सुद्धा जिल्ह्यातून बाहेर पाठवायला लागेल. त्याच्यामुळे पहिलं विमान जे उतरेल ते राणे कुटुंबियांना घेऊन मुंबईला जाईल कायमचं, याची मला खात्री आहे. तुम्हाला एकच गोष्ट या निमित्ताने सांगतो, माझं भाषण मी थोडक्यात करतो कारण बराच उशीर तुम्ही थांबलेला आहे. शेवटी हा जिल्हा आहे, हा स्वाभिमानी लोकांचा जिल्हा आहे. आम्ही आमचा वेळेवर टॅक्स भरतो, आम्ही आमचे कर्जाचे हप्ते असले वेळेवर भरतो. इथं तुम्हाला असं दिसेल की आम्ही विजेची चोरी करत नाही. मग एवढ्या चांगल्या लोकांमध्ये एक चांगली प्रवृत्ती राहिलेली आहे. आपलं कोणी प्रतिनिधित्व केलं? आपलं प्रतिनिधित्व हे आदरणीय दंडवते नेसन साहेबांनी केलं, आपलं प्रतिनिधित्व बॅरिस्टर नागपैंनी केलं, आपलं प्रतिनिधित्व सुरेश प्रभूंनी केलं. तुम्ही एक बघाल की या कुठल्याही माणसाने लोकसभा गाजवली पण स्वतःची प्रॉपर्टी नाही केली. हे आमच्या जिल्ह्याचं वैशिष्ट्य आहे. आमच्या जिल्ह्याचे सगळ्यात जास्त काळ पालकमंत्री भाईसाहेब सावंत राहिले. भाईसाहेब सावंतांचं आज सुद्धा घर जाऊन तुम्ही बघा, साध्या घरामध्ये त्यांचे कुटुंबीय राहतात. आज सुद्धा तुम्ही आबासाहेब गोगटेंचं घर बघा, अजित गोगटेंचं बघा किंवा प्रमोद जठारांचं बघा, त्यांनी महाल नाही बांधले. ही परंपरा ही परंपरा सिंधुदुर्गची परंपरा आहे. आम्ही दिलेला शब्द खरा करतो. मी सुद्धा पूर्वी राष्ट्रवादीमध्ये होतो, पवारसाहेबांना नेहमी सांगायचो, आज असं झालं, आज जमिनी लुबाडल्या, आज आणि काय झालं, आज कोणाला मारहाण झाली, ह्याचे पाय फ्रॅक्चर झाले, तर ते मला म्हणायचे नेहमी तू लढत राहा. पण ज्यावेळेला मला त्यांनी सांगितलं की त्याच प्रवृत्तीचा तू प्रचार करायचा आहे, त्यावेळेला सिंधुदुर्गचं नागरिक म्हणून मी सर्वप्रथम काय केलं असेल की ज्या पक्षामधून मी आमदार झालो त्या पक्षाचा आणि त्या आमदारकीचा राजीनामा हा मी शरद पवारांच्याकडे दिला आणि त्याच्यानंतर लढाईमध्ये उतरलो आणि त्याच्यानंतर राणेंच्या विरुद्ध थेट लढाई सुरू केली. आज मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, ही नीतिमत्ता जर आम्ही बाळगतोय तर आज माझं जाहीर आव्हान आहे राणेसाहेबांना आहे, कारण ते भाजपच्या पाठिंब्यावर त्यांनी राज्यसभेची सीट मिळवलेली आहे. त्यांच्या मुलाने काँग्रेसच्या चिन्हावर कणकवली जिंकून दाखवलेली आहे. आणि आज तुम्ही जर दुसऱ्या पक्षाला पाठिंबा देणार असाल तर तुम्ही आधी आपल्या पदाचे राजीनामे दिले पाहिजेत त्या त्या पक्षाच्या अध्यक्षांकडे. त्यांना स्वीकारून दे नाही स्वीकारून दे हा त्यांचा प्रश्न आहे, पण तुम्ही जर स्वतःला सिंधुदुर्गचे खरे सुपुत्र म्हणवता तर अगोदर राजीनामे द्या आणि नंतर या लढाईमध्ये उतरा. उगाच काहीतरी गप्पा करायच्या, हा कोण आहे तो कोण आहे असं करत राहायचं. पंप सगळीकडे आपले तयार करायचे. माझ्या काळात पेट्रोल पंप केले असे नाहीत, आम्ही दोन पेट्रोल पंप केले आणि ते दोन्ही पोलीस डिपार्टमेंटचे होते, कारण आमच्या पोलिसांमध्ये जे शहीद झालेले असतात त्यांच्या कुटुंबियांसाठी एक वेलफेअर फंड असतो. या पेट्रोल पंपचं उत्पन्न हे त्या गरीब महिलांना जातात. तुम्हाला एकही प्रॉपर्टी आमची कोणाची झालेली दिसणार नाही. परंतु निधीच्या बाबतीत मी तुम्हाला एवढंच सांगायला आलो की यांचा जो प्रचार आहे की आम्ही आल्यानंतर विकास होतो, हा प्रचार तुम्ही मोडून काढला पाहिजे, म्हणून एवढी मोठी फाईल मी घेऊन आलो. मी तुम्हाला उदाहरणार्थ फक्त दोन चार हे वाचून दाखवतो की आज यांचे जिल्हा परिषद सदस्य, आज यांचे पंचायत समिती सदस्य जाऊन जिथं नारळ फोडतात, सगळे पैसे हे जिल्हा नियोजन मंडळामधून दिलेले आहेत. पूर्वी मी मिटिंग घेत नव्हतो, मी फक्त अधिकाऱ्यांना सांगायचो, पैसे वाटायचो. आता मी मिटिंग घ्यायला सुरुवात केलेली आहे. प्रमोद रावराणेंनी समजलं असेल आणि त्याच्यासाठी ऍक्ट बदलला. हिंमत कशी पाहिजे की तुम्ही जर दादागिरी करत असाल, तुम्ही जर माणसं फोडून जिल्हा नियोजनाच्या तत्वाला एके ठिकाणी हरताळ फासणार असाल तर तो ऍक्ट बदलण्यात आला आणि खरत्यानं अर्थाने लोकाभिमुख असं जिल्हा नियोजन मंडळ बदलण्यात आलं. त्याच्यामुळे कोणाला असं वाटत असेल की पूर्वीच्या काळामध्ये योग्य निधीचं वाटप झालेलं नाही, तर पुढच्या काळामध्ये कोणालाही असं म्हणण्याची संधी लाभणार नाही. तुमच्या हक्काचा जो निधी आहे हा तुमच्यापर्यंत पोहोचत राहील आणि तो निधी केवळ तुमच्यासाठी नाही, कुठल्या पक्षासाठी नाही, तर तो सर्वसामान्य सिंधुदुर्गवासियांसाठी आहे.
तळागाळातील प्रत्येक कार्यकर्त्याने जोमाने काम करून शिवसेना भारतीय जनता पार्टी आरपीआय युतीमधला असणारा प्रत्येक उमेदवार, मग तो धनुष्यबाणावरती असेल किंवा कमळावरती असेल, तो कसा जिंकून येईल यासाठी अहोरात्र प्रयत्न केले आणि त्यामुळे या भागातून विनायक राऊतांसारखा एक कार्यकर्ता हा खासदार म्हणून निवडून गेला, याचे तुम्ही सर्वजण साक्षीदार आहात हे मला वेगळं सांगावं असं नाही. हे सर्व झाल्यानंतर पुन्हा ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये आमदारकीच्या ज्या निवडणुका दोन हजार एकोणीसला झाल्या, सहा महिन्यानंतरच्या त्या निवडणुकांमध्ये युती तुटली आणि एक कटुता निर्माण झाली आणि या कटुतेमुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सातत्याने सातत्याने एक घोषणा आपण आपल्या भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वामुळे आपण देत गेलो. काय घोषणा होती तर शतप्रतिशत भाजपा, पार्लमेंट टू पंचायत भाजपा, हे आम्ही सातत्याने तुम्हाला सांगत होतो. कारण प्रदेश नेतृत्व असेल, केंद्रीय नेतृत्व, हे सातत्याने आम्हाला सांगत होतं की आम्हाला येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातच नाही तर देशामध्ये एक वेगळ्या पद्धतीने पुढे जायचं आहे. आणि याच्याचमुळे आज देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आणि जगामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी संघटनात्मक दृष्ट्या एक नंबरचा पक्ष झाला आहे हे आपण सर्वजण जाणतात. त्याचबरोबर देशामध्ये सुद्धा जवळजवळ सव्वीस सत्तावीस राज्यांमध्ये भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीच्या बरोबर असणाऱ्या घटक पक्षांचं असणारं राज्य हे सर्व ठिकाणी आलं हे आपण जाणता. महाराष्ट्रामध्ये सुद्धा प्रत्येक पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, नगरसेवक असतील, महापौर असतील, नगराध्यक्ष असतील, हे सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त हे भारतीय जनता पार्टीचे झाले. परंतु परिस्थितीनुसार देशामध्ये असणारी परिस्थिती लक्षात घेत आहे, बिहार असेल, उत्तर प्रदेश असेल किंवा इतर सर्व जी राज्य आहेत की जी मोठी राज्य आहेत, त्या मोठ्या राज्यांमध्ये छप्पन्न पक्ष एकत्र आले आणि त्यांनी सर्वांनी एकच अजेंडा राबवण्याचं ठरवलं की माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना पुन्हा एकदा पंतप्रधान व्हायला द्यायचे नाही आणि मग त्यासाठी वाटेल ते झालं तरी चालेल. आणि मग त्या दृष्टिकोनातून केंद्रीय नेतृत्वाने असं ठरवलं की ज्या ज्या ठिकाणी आपल्याला आपल्या बरोबर समविचारी काही अंशी का होईना समविचारी असणाऱ्या काही लोकांची आपल्याला युती करता येऊ शकते का, तर त्या सर्व ठिकाणी आपण युती करायला हवी. आणि त्या दिशेने पावलं ही महाराष्ट्र प्रदेशातील आपल्या असणाऱ्या सर्व नेते मंडळींनी टाकायला सुरुवात केली आणि त्यामुळे तुम्ही आणि आम्ही सर्वजण अत्यंत धर्मसंकटात सापडलो. परंतु तुम्हाला आम्हाला सर्वांना जे आम्हाला पार्टी नेतृत्व सांगताय त्या दिशेनेच पावलं उचलणं हे अत्यंत गरजेचं आहे. आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, अटलजींच्या नेतृत्वाखाली असणारं सरकार हे जवळजवळ अनेक घटक पक्षांना घेऊन काम करत होतं, अतिशय चांगल्या प्रकारे काम करत होतं, विकासाचं काम करत होतं, परंतु तरी सुद्धा त्यावेळेला एक मताने अटलजींचं सरकार हे सुद्धा पडलं होतं. त्यामुळे तुम्ही आणि आम्ही सर्वांनी ती गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, तो इतिहास लक्षात घेतला पाहिजे प्रत्येकाने एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की एका मताने त्यावेळेचं असणारं जर सरकार आपलं पडलं होतं तर आता प्रत्येक ठिकाणचा असणारा तो खासदार हा तुमच्यासाठी, आमच्यासाठी आणि एनडीए साठी किती महत्वाचा आहे हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. इथे आपल्याला सर्वांना धनुष्यबाणाला मतदान करायचं आहे. धनुष्यबाणाला मतदान म्हणजे कोणाला मतदान, तर धनुष्यबाणाला मतदान म्हणजे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना फिर एक बार मोदी सरकार येण्यासाठी मतदान आहे, हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. माझ्या मनामध्ये किती किती वेगवेगळे असे प्रश्न असतील, कार्यकर्ता म्हणून असतील, पदाधिकारी म्हणून असतील, पण भारतीय जनता पार्टी जे आपल्याला सांगते, जो विचार सांगते, तो विचार काय सांगते, तर प्रथम राष्ट्र, मग पक्ष आणि मग स्वतः. आज आपल्याकडे असणारी जी द्विधा मनस्थिती आहे ती द्विधा मनस्थिती कदाचित स्वतःबद्दल आपण विचार करत असताना अशा प्रकारची असू शकते, परंतु आपण सर्वांनी जर पहिलं प्रायोरिटी कोणाला दिली पाहिजे तर पहिली प्रायोरिटी आपण जेव्हा राष्ट्राला देतो तर आज राष्ट्राला एक खंबीर नेतृत्वाची गरज आहे. जे खंबीर नेतृत्व आपल्याला कोण देऊ शकतं, तर खंबीर नेतृत्व या देशाला देण्याची ज्याच्यामध्ये क्षमता आहे, फक्त देशालाच नाही तर जगाला देण्याची ज्याच्यामध्ये क्षमता आहे, असं एकमेव नेतृत्व की जे शिवसेने पण मान्य केलं असं जे नेतृत्व आहे ते म्हणजे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं.